वेगळा नाही आणि इतरांना वेगळा नाही, अशा पद्धतीची एक जोरदार चर्चा सुरू आहे. आणि त्यात काल बावनकुळे म्हणाले की ते जो दंड भरायचा आहे त्याच्याबद्दल एक अँबिग्युटी व्यक्त केली त्यांनी. काय सुरू आहे नक्की?
पूर्णपणे पार्थ पवार आणि अजित पवारांना वाचविण्याचा प्रयत्न सरकार करत आहे. जसं त्यावेळेस देवेंद्र फडणवीस अजितदादा चक्की पिसिंग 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 आणि नंतर त्यांचं किसिंग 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 सुरू झालं, तसंच या प्रकरणात भारतीय जनता पार्टीनंच अडचणीत आणायचं, भारतीय जनता पार्टीनेच प्रकरणं बाहेर काढायची आणि भारतीय जनता पार्टीने ते आपल्या कह्यात राहावे म्हणून अशा पद्धतीनं वर्तणूक करायची. अशा पद्धतीचं मोडस ऑपरेंडी ही गुन्हेगारी स्वरूपाची भारतीय जनता पार्टीची आहे. एकीकडं महारवतनाची जमीन विकली काय जाते, कंपनीचा डायरेक्टर असताना पार्थ पवारवर गुन्हा दाखल का होत नाही, मुद्रांक शुल्क शुल्क चुकवलं जातं म्हणून कारवाई होते आणि आताच मुद्दा जर व्यवहारच झाला नाही तर मुद्रांक शुल्क का भरायचं असा प्रश्न अधिकारी एकीकडे मुद्रांक शुल्क भरायला पाहिजे असं म्हणत असताना भरावं लागेल तोपर्यंत व्यवहार रद्द होत नाही, हा नियमच आहे. उद्या माझ्या मनावर नसतं एखादा व्यवहार केला तो रद्द करायचा तर तेवढंच मुद्रांक सरकारला भरावा लागतो, नाही तर रोज सकाळ संध्याकाळ लोक व्यवहार करतील आणि तोडतील. विदाऊट रुपया जर भरायचा असला ना तर मला असं वाटतं लोक अशा पद्धतीनं गोळ्या लावून याच्यानंतर मुद्रांक व्यवहार रद्द करतील, हा धोका येणाऱ्या काळातला. आणि म्हणून बावनकुळे साहेबांनी जी काही भूमिका घेतलेली अतिशय चूक आहे. पार्थ पवार अजित पवार सोडून द्या, ओव्हरऑल सामाजिक दृष्टीनं ही सगळी जर अशा पद्धतीनं त्यांचं भूमिका असेल तर ती चुकीची ठरेल आणि याच्यात भारतीय जनता पार्टी पूर्णपणे पार्थ पवारला वाचवते. पार्थ पवार काय लहान बाळ आहे का ज्यांनी लोकसभा लढलेली आहे? ठीक आहे, पराभूत झाला असेल पण लोकसभा लढणारा माणूस काय बाळ नाहीये, कोणाचा मुलगा म्हणून त्याला ट्रीट करू नये, एक भारताचा नागरिक म्हणून आणि गुन्हेगार म्हणून त्याला ट्रीट केलं पाहिजे. परंतु भारतीय जनता पार्टी भ्रष्टाचारानं बरबटलेली भारतीय जनता पार्टी पार्थ पवारला सुद्धा वाचविण्याचा प्रयत्न करते.
अधिकाऱ्यांवर कारवाई केली, मात्र या सगळ्या बड्यांचं नाव येतच सगळे शांत झाले.
अजून या सगळ्या याच्यात अनेक कारवाई बाकी आहे. खरं तर हे प्रकरण आणखी भरपूर बाहेर निघणार आहे, याचे पेपर्स हळूहळू येत आहेत, याची खरेदी खत सुद्धा बाहेर येत आहे. या सगळ्या गोष्टी येत असताना तुम्ही तहसीलदार, अहो एक तहसीलदार चाळीस एकरची कोरेगावची मुंडव्याची जमीन थोडी करू शकतो, त्याची एवढी क्षमता थोडी तहसीलदाराची, तो एक प्यादा आहे. खरं त्याच्यात कलेक्टर पासून सगळे घेतले पाहिजे, कलेक्टर का बाजूला आहे?
कलेक्टर कशासाठी बाजूला याच्यामध्ये? महसूल विभागाचे अधिकारी का बाजूला याच्यामध्ये? तहसीलदार काय एवढ्या क्षमतेचा नसतो, तहसीलदारला एवढे अधिकार नसतात, कोणाच्या तरी सांगितल्याशिवाय तहसीलदार एवढी हिंमत करू शकत नाही. आणि म्हणून एखाद्या तहसीलदाराचा बळी देऊन पार्थ पवाराला आणि आणखी बड्या बड्या अधिकाऱ्यांना वाचवणं हे चूक आहे. याच्यात जी चौकशी समिती, याच्यातले अधिकारी सुद्धा संशयास्पद आहे, ज्यांच्या अखत्यारीतच हे प्रकरण झालं ते चौकशी करणार आहे. म्हणजे ज्यांनी चोरी केली त्याचा तपासच त्याच्याच हातात दिलेला आहे, तर काय चोरी होऊन तपासली जाणार आहे? आणि म्हणून पार्थ पवार प्रकरणात पार्थ पवारवर गुन्हा दाखल झाला पाहिजे, या सगळ्या गुन्हेगारांना अटक झाली पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं या सरकार, भारतीय जनता पार्टीचे सरकार भ्रष्टाचाराला प्रोत्साहन देतं, या महाराष्ट्राला लुटण्याचं काम करतं.
धक्का मला वाचवा असं तुमचं उल्लेख.
परवा शरद पवारांची प्रतिक्रिया दिली ती अतिशय बोलकी आहे शरद पवार साहेबांनी, की फडणवीसांनाच विचारा की पार्थला कसं वाचवलं, वाचवू शकत नाही ना त्याच्यात. याच्यात डायरेक्ट मुख्यमंत्री रोल केल्याशिवाय याच्यात पार्थ पवार वाचूच शकत नाही. जे जे झालं वर्षावर त्याच्या बोलायला मला वेळ मिळाला नाही. माझ्या माहितीप्रमाणे त्या दिवशी वर्षावरच्या बैठका झाल्या, अजितदादांनी त्वेषानी रागानी सरकारमध्ये बाहेर पडून सरकारला पाठिंबा देतो इथपर्यंतची भूमिका घेतल्याचं आमच्या कानावर, माझ्या तरी कानावर आहे. हे मी नव्यानं बोलतोय, हे की जे कानावर आहे ते सांगतोय मी, खरं खोटं बाहेर येईल. आणि म्हणून अशा याच्या कारणामुळं अजितदादा आणि पार्थ पवारांना वाचवलं जातंय असं मला वाटतं.
सर, याबाबत सांगा ना नक्की, म्हणजे या कारणावरूनच वाद झाला होता मुख्यमंत्री आणि
याच कारण, बाकी कशासाठी गेले ते, हाच विषय. कारण भारतीय जनता पार्टीला माहिती होतं हे सगळं होणार म्हणून, हे सगळं होणार भारतीय जनता पार्टीला ज्ञात होतं. आणि हे सगळं करून अजितदादाला अडचणीत आणणं हे सुद्धा त्यांचं उद्दिष्ट आहे. हे काय पूर्ण करू द्यायचं आणि नंतर झाल्यावर सांगायचं का आता याच्या याची सारवासारव करायची, ही मोडस ऑपरेंडी आहे की याच्यात उद्या फाईल तयार झाली आता अजितदादांची, उद्या काही केलं की याच्यात एक मिनिटात पार्थ पवारला अटक होऊ शकते. हे भारतीय जनता पार्टीचं षडयंत्र आहे
आणि त्यानंतर कधी सगळं बाहेर आलं?
बिलकुल, तसं थोडी बाहेर येते.
बंद करायचं.
खाली चाललंय का या?
एक मिनिट, आवाज.